नवरात्रीचे उपवास चालू आहे आणि मी आता उपवासाचा हा एक पदार्थ करणार आहे. रताळी येथे स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता हे मी उकळायला टाकणार आहे आणि ह्याच्यापासनं मी उपवासाचे गुलाबजाम बनवणार आहे रताळीचे. आता मी ही उकळायला टाकते आहे. रताळी उकळून घेतली, गार झाली, तिची सालं काढली आहे आणि आता मी ती बारीक करणार आहे. रताळी उकळून सालं काढली आणि ते आता अशी मिक्स बारीक केली आहे. आता याच्या पण छोटे छोटे गोळे करायचे आहे. याचे असे गोळे करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपण हे तळायचे. कढई तापत ठेवली आहे, त्यात तेल टाकायचं. तेल तपलंय का? तेल तपलंय. तेल तापलेलं आहे, त्यात आता रताळी जी आपण उकळून गोल केली होती ना, गुलाबजाम बनवले, ते याच्यामध्ये छान तळायचे. जाळ कमीच ठेवायचा.
सुटली नाही तेलामध्ये, म्हणजे माझी रेसिपी छान झाली आहे. नाहीतर तेलात टाकल्यानंतर सुटून गेले असते. बाइंडिंगला आपण त्याच्यात काहीच टाकले नाही. मिल्क पावडर टाकली तरी चालते, पण मी काहीच टाकलेलं नाही आहे. फक्त उकळलेली रताळी आहे. वाटतंय ना गुलाबजाम? गॅस जोरात करायचा नाही, नाहीतर ते जळून जातील. रताळी उकळून घेतलेली आहे. गॅस जर मोठा केला तर ती जळून पण जातील आणि तेलामधनं वितळतील पण. बिना बाइंडिंगची छान झाली आहे. त्यात मिल्क पावडर टाकली तर आणखीन छान होतं बाइंडिंगला. अशी सगळी काढून घ्यायची, तेलातनं तळून घेऊ आपण आणि मग नंतर मी पाक करायला ठेवते. गुलाबजाम तळून झाले, आता मी पाक करणार आहे.
पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर त्याच्यात साखर टाकायची, वेलची टाकायची आहे, केशर. माझ्याकडे सध्या वेलची पण नाही आणि केशर पण नाही आहे, मी वेळेवरती सुचवलं हे. पाण्याला चांगली उकळी आली का त्यात साखर टाकायची. तुम्हाला किती गोड हवा आहे पाक, कमी जास्त, तशी रताळी गोड आहेत. जसं गुलाबजामला पाक करतो ना, सेम तसाच पाक करायचा. पाक तयार झालाय. यामध्ये आता आपण गुलाबजाम टाकणार आहे. यात आता आपण गुलाबजाम टाकणार आहे. गॅस बंद करायचा. एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. गॅस बंद आहे, झाकून ठेवायचा. पाच मिनटं झाली आहे. आता ही आपण काढून घेऊ. अशा प्रकारे उपवासाची रताळ्याची गुलाबजाम तयार झालेली आहे.
एकदम छान झाले. उपवासाचे रताळ्याची गुलाबजाम जर तुम्हाला आवडली असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आली.